बिग बॉस मराठीच्या कालच्या भागात सर्वजण घरात एंट्री केल्यानंतर गप्पा मारत होते. तेव्हा पंढरीनाथ कांबळे हे इरिनाला आम्ही सगळे वर्षाताईंचे फॅन्स आहोत असं सांगत होते. तेव्हा वर्षाताई देखील तिला मराठीतून सांगत होत्या. तेव्हा पंढरीनाथ कांबळे यांनी थोडं इंग्रजी आणि मराठीत सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा इरिनाने देखील सांगितलं की मला मराठी कळतं, पण जर नाही समजलं तर मी विचारत जाईन. हे संभाषण सुरू असतानाच कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर तिथून उठून गार्डनमध्ये गेली आणि कॅमेराशी बोलू लागली. तेव्हा ती म्हणाली, आज पहिलाच दिवस आहे, उगाच काही बोलायला नको. पण तिला सगळे इंग्रजी भाषेत समजायला लागलेत. हा शो मराठी आहे, मग मराठीतच बोललं पाहिजे. आणि इरिनाला संबोधून ती म्हणाली, हिच्यामुळे एका मराठी कलाकाराची जागा गेली. तर तुम्हाला अंकिता वालावलकरचं म्हणणं पटलं का? खरंच इरिनामुळे एका मराठी कलाकाराची जागा गेली का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.